पुणे शहराच्या मुख्य टपाल इमारतीची अर्थात मुख्य पोस्ट ऑफिसची इमारत आपली शताब्दी साजरी करत आहे. आज या डाकघराला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. बुधवार पेठेतील ही प्रधान डाकघराची इमारत केवळ एक कार्यरत पोस्ट ऑफिस नाही, तर शहराच्या इतिहासाचे, वास्तुकलेचे आणि संस्कृतीचे एक महत्त्वाचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात अजूनही कार्यरत असलेल्या सर्वात जुन्या डाकघरांपैकी हे एक आहे. या मूळ इमारतीचा आराखडा कर्नल फिन्स यांनी तयार केला होता. वैशिष्ट्यपूर्ण स्थापत्यशैलीसाठी ही इमारत ओळखली जाते. या इमारतीच्या बांधकामासाठी साधारण 20,000 रुपये खर्च त्यावेळेस आला होता. वेगवेगळ्या विभागांसाठी या इमारतीमध्ये विस्तृत जागा आहे. त्यांचे त्यात असलेल्या मोठ्या खिडक्यांमधून प्रकाश, खेळती हवा यांचा अधिक चांगला उपयोग केला गेलेला आहे. अशा या वास्तूचे रुपडे 100 वर्षे शताब्दीच्या निमित्ताने आम्ही प्रेक्षकांसमोर आणत आहोत. या इमारतीमध्ये इटालियन शैली व इंग्रजी स्थापत्यकलेचा उत्तम मिलाप दिसून येत आहे. ज्या काही जुन्या इमारती ब्रिटिशकालीन आहेत, त्यापैकी ही इमारत म्हणजे उत्कृष्ट स्थापत्यकलेचा नमुना असल्याचे जाणवत आहे. या प्रसंगी वरिष्ठ पोस्ट मास्तर तथा विभाग प्रमुख स्थानिक आमदार हेमंत रासने व सर्व कामगार वृंद उपस्थित होता. पोस्ट देत असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण सेवांची माहिती घुले यांनी दिली.
आपण आलेलो आहोत पुणे शहरातल्या सिटी पोस्ट, ज्या ठिकाणावरून पुण्यातून किलोमीटर मोजलं जातं. ही 100 वर्षापूर्वीची ही वास्तू आहे. त्या वास्तूचं विहंगम दृश्य आम्ही आपणाला दाखवत आहोत. आम्ही आता दुसऱ्या मजल्यावर आलेलो आहोत. पाहूया हे कसं बांधकाम आहे आणि काय आहे. या. हे आहे लेखा विभाग, अकाउंट्स ब्रँच म्हणून. या ठिकाणी आपण पाहतोय किती व्यवस्थित या ठिकाणी बांधकाम आहे. 100 वर्ष झालीत तरी कोणत्याही पद्धतीने या वास्तूला दुरुस्तीची गरज लागत नाहीये. अशी सुंदर वास्तू इंग्रजांनी बांधलेली आहे आणि काहीतरी फक्त 1900 ते 2000 रुपये या वास्तूला खर्च आलेला आहे. 2 एकरमध्ये ही पूर्ण वास्तू आहे. 2 एकरमध्ये पूर्ण ही वास्तू आहे. पुणे सिटीतल्या अतिशय मध्यवर्ती भागामध्ये असणारे हे ठिकाण.
100 वर्षापूर्वीचा ही वास्तू 100 वर्षापूर्वी बांधली गेलेली आहे आणि इंग्रज काळांमध्ये बसून ते आहे जशी आहे तशीच हे बांधकाम पूर्ण स्थितीमध्ये असणार आहे. आताच्या बांधकामानुसार या वास्तूचे बांधकाम जे आहे खूप सुरेख आणि चांगल्या प्रकारे, चांगल्या क्वालिटीचे राहिलेलं आहे. त्यामुळे ह्या बांधकामाला 100 वर्ष पूर्ण होऊन आता आपण हा पहिल्या माळ्यावर असतो होत आपण, तरी आपण आता एक मुख्य वास्तूमध्ये खाली जात आहोत, ग्राउंड फ्लोअर जात आहोत आपण. याच्यामधून ही वास्तूमधून पायऱ्या उतरून आपण मेन ऑफिसमध्ये जात आहोत.
टॉप न्यूज पुणेच्या प्रेक्षकांसमोर आज आम्ही एक नाविन्यपूर्ण वास्तू जी पुणे शहराच्या मध्यवस्तीत आहे आणि इथून खऱ्या अर्थाने पुणे शहराचं जे किलोमीटर म्हणा ते मोजलं जातं, अशा या वास्तूमध्ये आपण आलेलो आहोत. या वास्तूमध्ये जे आत्ता प्रभारी आहेत ते आपल्याला या वास्तूबद्दल माहिती देतील. मग काय सांगाल आपण, या वास्तूमध्ये काय वैशिष्ट्य आहे इतर वास्तूंपेक्षा?
नमस्कार. हे Pune city head post office, जे पुणे शहरामध्ये जे दोन हेड पोस्ट ऑफिस आहेत त्यापैकी एक आहे. एक पहिलं तर पुणे जनरल पोस्ट ऑफिस जे की कॅम्पमध्ये आहे आणि दुसरं आहे Pune city head post office. Pune शहराच्या अर्ध्या भागासाठी हे एक म्हणजे कंट्रोलिंग ऑफिस म्हणून काम करतं. खरं तर आजचा दिवस यासाठी आपल्या पुणेकरांसाठी सगळा म्हणजे आनंदाचा, अभिमानाचा असा आहे की या वास्तूमध्ये जे अविरत सेवेची 100 वर्ष पूर्ण झाले. ही वास्तू जे खरं तर 1873 पाशी अगोदर एक वास्तू होती, पण 1925 म्हणजे हा नवीन स्ट्रक्चर तयार झाला आहे. याच्यामध्ये खूप वेगळं सांगण्यासारखं आहे. इटालियन स्ट्रक्चरमध्ये हे काम झालेलं आहे किंवा ब्रिटिश शैलीचे खूप खूप म्हणजे असे नवीन नवीन एक बाकी ऐतिहासिक इमारतीमध्ये न सापडणारे असे सुद्धा याच्यामध्ये आहे, म्हणजे वैशिष्ट्य आहेत. तर ह्याच माध्यमातून, ह्या वास्तूच्या माध्यमातून पोस्ट ऑफिस हे आपल्या सर्व ग्राहकांचं समाधान करत आले.
ह्या जागेचं साधारण क्षेत्रफळ किती आहे आणि त्या क्षेत्रफळाचा आत्ता वापर कशा कशा पद्धतीने केला जातोय, त्याबद्दल आपण पुणेकरांना काय सांगाल?
तसं बघितलं तर हा प्लॉट जवळजवळ एंटायर प्लॉट आहे जवळजवळ एक तसं बघितलं तर हा 14 एंटायर प्लॉट आहे, हा जवळजवळ 15 गुंठ्यापर्यंतचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये 6,000 स्क्वेअर फूट ही जुनी वास्तू आहे, जिच्या का आपण तिचा वर्धापन दिन करतोय शतकपूर्तीचा. त्याच्यामध्ये हे 6,000 गुंठ्यामध्ये 1G+1 आहे आणि या माध्यमातून काही एरिया बॅक साईडला एक बिल्डिंग आहे जे आमचं बॅक ऑफिस वगैरे, ती तो एरिया पकडला ते 4-4.5 गुंठ्याचा आणि पार्किंग वगैरे तो कंपाऊंड एरिया असं मिळून हा मोठा प्लॉट आहे आणि याच्या माध्यमातून आपण जनतेची सेवा करत आहोत ह्या माध्यमातून.
आता आपण पाहतोय का कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिस्पर्धी आलेले आहेत, तरी पण पोस्टाचा जो काही कारभार आहे तो अविरत चिरंतर चालू आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर पोस्ट ऑफिस ही नुसतं ला ला हे फक्त फक्त पोस्ट ऑफिस म्हणजे एक सरकारी कार्यालय नाही, ते लहानपणापासून पिढ्याने पिढ्या एक लोकांच्या मनामध्ये घर केलेली एक शासकीय संस्था आहे. 1854 पासून जे सेवेचं हे व्रत चाललेलं आहे पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून, त्याच्या माध्यमात भले कॉम्प्युटरमध्ये आहेत, कॉम्पिटिशनला मार्केटमध्ये खूप जण आहेत, सगळं कबूल, पण तरी सुद्धा पोस्ट ऑफिसच्या वैशिष्ट्यपूर्ण सेवेचं आहे काय, आमचं नेटवर्क मोठं आहे, ऑल ओव्हर इंडिया पूर्ण, काश्मीरपासून म्हणजे कन्याकुमारीपर्यंत, इकडून नॉर्थ ईस्टपासून इकडे आपलं गुजरातपर्यंत सगळं आपण एरिया कव्हर करतो. अलग गव्हर्नमेंटच्या, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या शासकीय स्कीम आहेत, योजना आहेत, लाडकी बहीणसारख्या, म्हणजे किसान विमा, या सगळ्या डीबीटीच्या स्कीम आपल्याकडे मार्फत.
आपण नागरिकांना काय आवाहन कराल?
ह्या आजच्या दिवसाच्या माध्यमातून मी आपल्या पुणेकरांना मी असं आवाहन करू इच्छितो की पोस्ट ऑफिस काळानुरूप खूप बदल केले, नवीन नवीन टेक्नॉलॉजी आली. ह्या आठवड्यात आम्ही नवीन टेक्नॉलॉजीमध्ये काम करायला सुरुवात केली आहे आणि सेवेचं जी सुधारणा आहे सेवेच्या स्टँडर्डमध्ये आम्ही अजून जे दररोज एक एक पद्धतीने आम्ही अपग्रेड करत चाललेलो आहे. तर इव्हन बँकिंगमध्ये पण आम्ही अतिशय एकदम रिलायबल पार्टनर आहेत पाहिजे सगळ्याचे. तर त्याच्यामुळं सेवेचं खूप स्टँडर्ड वाढवलेलं आहे, नवीन टेक्नॉलॉजीचा आम्ही वापर केलेला आहे. त्या मार्फत, या माध्यमातून आम्ही जनतेच्या जवळ पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
जरी खाजगीकरण झालेलं आहे आणि यांना प्रतिस्पर्धी जरी असले तरी पोस्टाची जी विश्वासार्हता आहे आणि हा जो काही जो स्टाफ आहे तो अतिशय सेवा म्हणून हे कामकाज सगळं पाहत आहेत. आपण या वास्तूला आणि इथल्या कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देऊया. 100 वर्ष या बिल्डिंगला झालेली आहेत, इमारतीला झालेली आहे. अतिशय सुस्थितीत ही वास्तू आहे. आपण नागरिकांना पण आवाहन करतो मी टॉप न्यूज पुणेच्या माध्यमातून की या वास्तूमध्ये या आणि यांच्या सेवेचा लाभ घ्यावा. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.